काही वेळा काय होतं की आपल्याला video youtube channel चालू करायचा असतो, तो कोणत्या विषयावर चालू करायचा आहे तेही ठरलेलं असतं. आपल्याला कुकिंग करायचं आहे का टीचिंग करायचं आहे का किंवा ब्लाऊजचे व्हिडिओ दाखवायचे आहेत किंवा अजून काही डिझाईन वगैरे, हे सगळं ठरलेलं असतं. पण तो video बनवताना कोणत्या भाषेत बनवायचा, मराठी, हिंदी, इंग्लिश किंवा अजून कोणत्या भाषेत? हे बघा, प्रत्येकाला आपल्या भाषेचा अभिमान आहे. आपण मिडल क्लास जरी असलो किंवा मिडल क्लास ज्या महिला आहेत घरी असतात हाऊसवाईफ, त्यांना काही हिंदी वगैरे जास्त येत नसते. जर येत असेल तर चांगलंच आहे, पण नसेल येत तरी काही टेन्शन घेऊ नका. आपल्या भाषेचा आपल्याला अभिमान आहे आणि आपण आपल्या भाषेतच बोलणार हे महत्त्वाचं. कारण की आपल्याला आपल्याला चांगली मराठी येत असेल आणि आपण हिंदीमध्ये बोलायला गेलो किंवा इंग्लिशमध्ये बोलायला गेलो तर कसं होईल? अर्धी हिंदी, अर्धी इंग्लिश आणि अर्धी मराठी असं होऊन जाईल. आणि समोरच्याला काय वाटतं, अरे ह्यांना बोलताच येत नाही, त्यांच्या व्हिडिओमध्ये काय अर्थ आहे? तर तसं न करता आपल्याला ज्या भाषेत योग्य प्रमाणात योग्य पद्धतीने बोलता येतं ना, जी आपल्यासाठी सोयीस्कर भाषा आहे ती आपल्या मातृभाषेतच आपण video बनवा. कोणताही किंतु परंतु मनात ठेवू नये. आणि video बनवताना फुल कॉन्फिडन्सनी बनवा तुम्ही, फुल कॉन्फिडन्सनी. फक्त एक सिक्रेट गोष्ट आहे का, जर तुम्ही video बनवायचं youtube channel चालू करायचं मनावर घेतलं आहे तर माझ्या अनुभवावरून सांगते की ते तुम्ही कोणालाच सांगू नका की आपलं youtube channel चालू करायचं आहे. मग आपल्या मैत्रिणीला सांगतो आपण की बसले बसले नाही का, किंवा आपल्या जवळचे नातेवाईक असतात, कोण भाऊ बहीण किंवा भाऊ बहीण म्हणजे तसं नाही, किंवा आपले जवळचे नातेवाईक एकदम क्लोज असतात त्यांना आपण सांगतो की ए मी youtube channel चालू करणार आहे, असं करणार तसं करणार. तर म्हणतात हा कर कर, सुरुवातीला म्हणतात हा कर. आणि जेव्हा आपण त्यांना आपली youtube चॅनलची लिंक देईन किंवा आपले व्हिडिओ बघ म्हणाल, मला लाईक कर, मला सबस्क्राईब कर, आपण त्याला असं सांगतो, तेव्हा ती लोकं एकदा व्हिडिओ बघणार, दोनदा बघणार, मग नंतर आपल्याला नावं ठेवायला सुरुवात करणार, ए काही व्हिडिओ बनवते, चांगलं नाही बनवत, असं तसं. तर ते लोकं आपल्याला आहे ना मोटिवेशन करण्यापेक्षा डिमोटिवेट जास्त करतात. आणि आपण एक दोन व्हिडिओ चालू करतो, आपला कुठं तरी कॉन्फिडन्स वाढलेला असतो थोडा थोडा का होईना, पण ती लोकं आपल्या आयुष्यात येतात आणि आपल्या आयुष्याचं फार समजलं असेल तुम्हाला. तर youtube channel चालू करायच्या आधी सिक्रेटली चालू करा, कुणालाही सांगू नका, कितीही जवळचं असेल तरीही. वेळ मिळेल तसे व्हिडिओ करा, फक्त अपलोड करायच्या टायमाला एकच टायमिंग ठेवा, नो प्रॉब्लेम. जे आपल्याला चांगल्या पद्धतीने जी भाषा बोलता येते त्याच भाषेत व्हिडिओ अपलोड करा, काहीही प्रॉब्लेम नाही. यूट्यूबला काही घेणं देणं नसतं तुम्ही कोणत्या विषयावर किंवा कोणत्या भाषेत video बनवताय. आपण जे बोलतोय ते समोरच्याला कळणं हे महत्त्वाचं आहे, बाकी काही नाही.
तर कसा वाटला तुम्हाला आजचा माझा हा व्हिडिओ, तुम्ही कमेंट्समध्ये सांगू शकता.